मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्र्यंबकेश्वर मंदिर आणि त्याची थोडक्यात माहिती सांगणार आहोत. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या बाजूला आपल्याला गौतम तलाव बघायला मिळतो. या तलावाच्या समोरच आपल्याला ब्रह्मगिरी पर्वत बघायला मिळतात.
ब्रह्मदेवांनी इथे एका पर्वतावर श्री महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तप केले, जे पुढील काळात ब्रह्मगिरी पर्वत नावाने विख्यात झाले. गौतम तलावाच्या बाजूनेच आपल्याला मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो.
या रस्त्यावरून मंदिरात जाताना आपल्याला दोन्ही बाजूला दुकाने बघायला मिळतात. श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर नाशिकपासून सुमारे अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्या पुढे गेल्यावर आपल्याला पूर्व दरवाजा लागतो. येथून देखील आपल्याला त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेता येते. त्याच्याच बाजूने आपल्याला उत्तर महाद्वाराकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्यावरून जाताना त्याच्या उजव्या बाजूलाच रिक्षा लागलेल्या दिसतात. तसेच त्याच्या बाजूलाच दुकाने देखील बघायला मिळतात. त्याच्या पुढे गेल्यावर आपण उत्तर महाद्वाराकडे पोहोचतो. उत्तर महाद्वाराच्या समोरच चप्पल स्टँड देखील उपलब्ध आहेत. त्याच्या बाजूलाच आपल्याला हार, फुले यांची छोटी छोटी दुकाने बघायला मिळतात. महाद्वारातून प्रवेश केल्यावर आपल्याला मंदिरामध्ये एक सुंदर शिवलिंग बघायला मिळते. trimbakeshwar मंदिर हे गोदावरी नदीचे उगमस्थान असलेल्या ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेले आहे. हे मंदिर तिसरे पेशवे बाळाजी बाजीराव यांनी जुन्या मंदिराच्या जागेवर बांधलेले आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील एक प्राचीन तीर्थस्थान असून सर्व बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे विशेष आहे.
गौतम ऋषींनी गोहत्या पातकातून मुक्तता मिळावी म्हणून कठोर तपश्चर्या केली आणि महादेवांना प्रसन्न केले. गौतम ऋषींच्या विनंतीवरून महादेव इथे त्रिमूर्ती होऊन jyotirlinga स्वरूपात विराजमान झाले. तेव्हापासून हे स्थान त्र्यंबकेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले. त्र्यंबकेश्वर येथे शिवपिंडीमध्ये अंगठ्याच्या आकाराच्या तीन कपार आहेत, ज्यामध्ये त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश विद्यमान आहेत. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या बाजूलाच आपल्याला श्री गायत्री माता मंदिर बघायला मिळते. मंदिर बघून झाल्यावर आपला परतीचा प्रवास सुरू होतो.